आपलं मन शांत असेल तर सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात, हा भगवान गौतम बुद्धांचा संदेश या कथेतून आम्ही देत आहोत. एके दिवशी एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्यांनी बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला, बुद्ध, मला अनेक प्रश्न पडले आहेत ज्यांची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत. बुद्धांनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले, महोदय, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देईन, मात्र त्याआधी माझी एक अट आहे जी तुम्ही मान्य केली पाहिजे. त्यांचं म्हणणं त्या व्यक्तीने तात्काळ मान्य केलं. तुम्ही सांगाल ते मी ऐकायला तयार आहे, मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्याल याची खात्री द्या, असं तो म्हणाला. भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितलं, आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस. मात्र त्या व्यक्तीने बुद्धांना पुन्हा प्रश्न केला, तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्याल. बुद्ध म्हणाले, मी माझं वचन कधीच मोडत नाही. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देईन. बुद्धांचं ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केलं. एका वर्षानंतर बुद्ध त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले, महोदय, आता तुम्ही मला तुमचा प्रश्न विचारू शकता. एक वर्ष मौनात राहून त्या व्यक्तीच्या मनातील सर्व प्रश्नांना एव्हाना उत्तरं मिळालीच होती. हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की एक वर्षापूर्वी माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते, पण आता ते सर्व संपले आहेत. मन शांत झाले की सगळे प्रश्नही संपतात. आपल्याला प्रत्येक गोष्ट सहज समजू लागते आणि आपल्याला जीवनात आनंद आणि शांती मिळते. Thanks for watching and subscribe my channel.